तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आजचं होणारं मैदान विरकरवाडी. आज विरकरवाडी येथे असं भव्यदिव्य ओपनचं मैदान होतं आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये आपल्याला सर्व टॉपचे नंदी बघायला मिळतील. त्यामध्ये आज या मैदानामध्ये कोण कोण येणार आहे, तर या मैदानामध्ये बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, मांगडे त्यांचं सुंदर, पिस्टन, बादल, तेजा, दिवाण्या, साई, चिमण्या, बकासूर, तेजा, रायफल, सिकंदर, भारत हे असे नामांकित बैल आपल्याला या मैदानामध्ये बघायला मिळणार आहेत. आणि या मैदानामध्ये काही मोठ्या लढतीसुद्धा होणार आहेत. त्यामध्ये तेजा दिवाण्या यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. त्यामुळे कदाचित तेजा आणि दिवाण्या या मैदानामध्ये पळण्याची शक्यता आहे. आणि जर तेजा दिवाण्या पळाले तर गट क्रमांक 13मध्ये तेजा आणि दिवाण्या आपल्याला पळताना दिसणार आहेत. त्यानंतर चिमण्या, जो संभाजीनगर एक्सप्रेस शाकीरभाई पठाण, चिमण्या सध्या बऱ्याच फॉर्ममध्ये आहे. चिमण्यासुद्धा या मैदानामध्ये पळणार आहे. चिमण्याच्या नावाची सुद्धा चिठ्ठी निघालेली आहे आणि चिमण्या आपल्याला गट क्रमांक 18मध्ये पळताना दिसणार आहे. 18मध्ये त्याच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. त्यानंतर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, तर बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आपल्याला गट क्रमांक 4मध्येच पळताना दिसणार आहे. त्याच्या नावाची चिठ्ठी गट क्रमांक 4मध्ये निघालेली आहे. आणि मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे आपल्याला काय सर्जाच्या नावाची चिठ्ठी अजून तर काय सापडलेली नाही. गट या मैदानात 48 पळणार आहेत, परंतु सर्जाची चिठ्ठी कुठे दिसली नाही. त्यामुळे सर्जा या मैदानामध्ये पळेल का नाही हे आपण सांगू शकत नाही. आता तो ते मैदानामध्ये आल्यावरती समजेल. त्यानंतर गट क्रमांक 27मध्ये सुद्धा तेजा आणि दिवाण्या यांच्या नावाची चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 27मध्ये सुद्धा आपल्याला पळताना दिसू शकतात. आणि त्या 27मध्ये अजून एक चिठ्ठी निघालेली आहे, ती म्हणजे रायफल 8181 किंवा सिकंदर 8181 या दोन्हीतला एक नंदीसुद्धा यामध्ये पळताना आपल्याला दिसू शकतो. आणि मित्रांनो, मथुरच्या नावाची देखील चिठ्ठी आपल्याला या मैदानाच्या लाईव्ह लॉटमध्ये मिळालेली नाही. मथुर येईल का नाही हे सुद्धा आपण सांगू शकत नाही. एखाद्या वेळेस मथुर या मैदानामध्ये नाही यायचा, कारण चिठ्ठीच निघालेली नाही मथुरच्या नावाची. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूर. बकासूरचा गट नंबर आहे मित्रांनो 20. बकासूर आपल्याला गट क्रमांक 20 मध्ये पळताना दिसू शकतो. आणि या विरकरवाडीच्या मैदानामध्ये आज बकासूर आपल्याला वाटेगावकरांच्या बादलसोबत पळताना दिसू शकतो. बघूया आज बकासूर एक नंबर करतोय का.